नमस्कार मित्रांनो, बाग कशी असावी? आपल्या अवतीभोवती आपण जिथं राहतो तिथं जेवढी झाडं जास्त असतील तेवढं मन तुमचं प्रसन्न राहील, आनंद राहील तुमच्या जीवनामध्ये. मी कुंड्यांमध्ये काही वेगळी झाडं लावलीत, मोहाचं झाड लावलं आहे. त्याच्यावर्षी दरवर्षी तिथं शिंपे आला आहे बघा, तो शिंपी पक्षी दरवर्षी घरटं करतो पानाला धरून. आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावण्याचा पर्पजच आहे की याच्यामध्ये अनेक पक्षी फुलपाखरं येतील आणि त्या पद्धतीने ती त्यांना जागा मिळेल. इथं तुम्ही बघू शकता की अनेक प्रकारची झाडं आहेत. अगदी आवळ्यापासून सीताफळ आहे, अनेक फुलझाडं आहेत, त्याच्यानंतर पेरू आहे, अगदी उंबरसुद्धा मी कुंडीत लावलेलं आहे. उंबर माझं आवडतंच झाड आहे, लिंबूनी खायचे आहे. त्याच्यानंतर हा द्राक्षेचा वेल खूप छान प्रकारे वरपर्यंत पोचवला आहे त्याला, त्याच्यातच गुळवेलसुद्धा आहे. जाई जुई मोगरा ही सगळी फुलं पण आपल्याकडे असावीत. कुठलेही परदेशी झाड मी लावत नाही, माझा खूप प्रचंड विरोध असतो त्याला. आंबा दरवर्षी आंबे येत आहेत, आंबे खातो. जांभूळ आहे, आंबा आहे. आणि विशेष म्हणजे हे सगळं अगदी तोंडलंसुद्धा आहे. इथं मी तोंडल्याचं वेलसुद्धा लावलेलं आहे. घर कसं प्रसन्न राहतं. अगदी खूप घनदाट झाडी केली मी. माझ्या आजोबाई घरात असतात छानपैकी, 96 वर्षाचे आहेत, पेपर वाचतायत ते. त्यांचाही वनस्पतींचा प्रचंड अभ्यास आहे. आणि अशी ही देवराई प्रत्येकाने का करू नये? इथं अनेक पक्षी येतात, घरटी करतात आणि छानपैकी आपल्या सगळ्यांना माझं हात जोडून विनंती आहे की आपल्या अवतीभोवती फळझाडं, फुलझाडं, देशी झाडं लावा. कुंड्यांमधली झाडं नंतर डोनेट करा, पण झाडं लावत राहा. नमस्कार.